नमस्कार. आज मी सांगणार आहे माझ्या आयुष्यात घडलेली एक अशी गोष्ट
जी ऐकून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. लोक म्हणतात अघोरी लोक केवळ जंगलात राहतात, पण जेव्हा त्यांच्या नजरेत तुम्ही आलात तेव्हा काय होतं? हा आहे अघोरी बाबाचा शाप आणि माझा अनुभव, जो अजूनही माझ्या आयुष्याचा काळा ठसा बनून राहिलाय.
माझं नाव सौरभ आहे आणि जी गोष्ट सांगणार आहे ती खरंच माझ्या आयुष्यात घडली. आजही आठवली की रात्रभर झोप लागत नाही. काही वर्षांपूर्वी मी आणि माझा मित्र विशाल कोकणातल्या एका दुर्गम गावी ट्रेकसाठी गेलो होतो. तिथं लोक म्हणायचे त्या जंगलात एक अघोरी बाबा राहतो जो लोकांना दिसतो. <laughs> पण आम्हाला हसू आलं. अघोरी, झांपडभूत असं काही नसतं असंच वाटलं. पण त्या रात्री आमचं मत बदललं. आम्ही गावाजवळचं एक जुनं मोडकं देऊळ पाहायला गेलो. सूर्य मावळत होता. पक्ष्यांचे आवाज थांबत होते. देवळाच्या मागच्या बाजूला एक मातीचा उंच ढिगारा होता, जणू तिथं कुणीतरी वर्षानुवर्ष काहीतरी करतंय. तिथंच पहिल्यांदा तो दिसला. काळ्या कपड्यात, केस विस्कटलेले, चेहऱ्यावर राख फासलेली. <laughs> तो आमच्याकडे पाहून खर्जात हसला. त्या हसण्यात इतकी भीती होती की अंगावर काटा आला. <laughs> विशालला हसत विचारलं, बाबा काय करताय इथे? बाबा म्हणाले, कशाला आलात, परत जा, नाही तर सोबत ताई घेऊन जाल. आम्ही न ऐकल्यासारखं केलं आणि तिथून चालत निघालो. त्या रात्री गावच्या गेस्ट हाऊसमध्ये थांबलो. झोपेत मला विचित्र स्वप्न पडलं. बाबा हातात कवटी घेऊन मंत्र म्हणत आहेत आणि माझ्याकडे सरकत आहेत. अचानक जाग आली. छातीवर प्रचंड दडपण जाणवत होतं. श्वास घ्यायला त्रास होतोय. इकडे विशालही चिवट चिवट ओरडत होता. त्यालाही स्वप्न पडलं होतं बाबाचं. दुसऱ्या दिवशी आम्ही गावात विचारलं तर एक म्हातारा म्हणाला, त्या बाबांना छेडलं का? त्यांनी चेतावणी दिली होती का? अहो तो अघोरी आहे, शाप देतो, हसून नका टाकू. आम्ही घाबरलो पण परतलो. घरी परतल्यावर काही दिवस सगळं ठीक होतं. पण एक रात्री मला जाणवलं, खिडकीबाहेर कुणीतरी उभं आहे. काळी सावली, केस विस्कटलेले, जणू बाबा. मी उजेड लावला तर बाहेर कुणीच नव्हतं. त्या दिवसापासून घरात विचित्र आवाज यायला लागले. दरवाजा आपोआप हायली, रात्रभर दारावर खसखसणे, मध्येच घरात जळलेला मातीचा वास यायला लागला. एक दिवस माझ्या उशाशी राखेचा गोळा ठेवलेला सापडला.
त्याच्यावर लाल अक्षरात काहीतरी लिहिलं होतं. मला कधीच न समजलेलं.
विशालचं तर आणखी वाईट झालं. त्याला अचानक ताप यायचा, अंगावर फोड होत. त्याच्या घरातल्या लोकांनी म्हटलं, कोणीतरी काहीतरी केलंय, अघोरी. शेवटी आम्ही पुन्हा त्या गावात गेलो. तो बाबा तिथंच बसलेला होता, डोळे लाल, हातात कवटी. हम्म. आम्ही त्याला विचारलं, बाबा आम्हाला माफ करा, आम्हाला शापातून सोडा. बाबा काहीच बोलला नाही, फक्त डोळे मिटले आणि काहीतरी पुटपुटाला. त्यावेळी इतकी वीज चमकली की आम्हाला बाबा हवेत थरथरत असल्यासारखा भास झाला. परत आल्यावर थोड्या थोड्या वेळात सगळं थांबलं. आवाज गायब झाले, तो जरका वासही नाहीसा झाला. पण अजूनही रात्री स्वप्नात तो बाबा दिसतो, हातात कवटी घेऊन मंद हसताना, जणू सांगतोय, मी अजून इथेच आहे. खरं सांगू, अघोरी शक्ती, मंत्रतंत्र हे फक्त गोष्टी नाही, आम्ही अनुभवलेलं आहे. अजूनही अंधारात त्या राखेचा वास आला की अंगावर काटा येतो. तुमच्यासोबत असं काही घडलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लक्षात ठेवा, कुणाला हसून उडवू नका, कदाचित तो फक्त माणूस नसतो. मला आजही आठवतं, तो बाबा शेवटचं म्हणाला, मी अजून इथेच आहे. खरंच अघोरी शक्ती खऱ्या आहेत का, की आपणच त्या अंधाराला ओढून घेतो? तुमच्या आयुष्यात असं काही घडलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा अजून भयकथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कधी कुठला शाप आपल्या मागे लागेल सांगता येत नाही.